सो हे गाईज, सगळ्यांना वाटतं की स्टुडंट लाईफ हे किती एन्जॉयफुल असते, प्रत्येक गोष्टीला आपण कसं जॉयफुली एन्जॉय करू शकतो. बट ॲक्च्युली स्टुडंट लाईफ एवढी एन्जॉयफुल आहे का? कारण यामध्ये आपल्याला भरपूर असे सब्जेक्ट असतात, सब्जेक्टवरती ग्रीप घ्यायची असते, आपल्याला मार्क्स गेन करायचे असतात, नोट्स प्रिपेअर करायचे असतात, असाइनमेंट प्रिपेअर करायचं असतं, प्रोजेक्ट प्रिपेअर करायचं असतं. ओ my God, किती सगळं वर्कलोड असतं. आणि तरीही वाटतं सगळ्यांना की स्टुडंट लाईफ जॉयफुल आहे. येस, ॲक्च्युली जर ह्या पर्टिक्युलर गोष्टीचं टेन्शन जर आपण सोडलं तर ॲक्च्युली स्टुडंट लाईफ हे भरपूर जॉयफुल आहे. तुमचं ह्याच प्रॉब्लेमवरती मी सोल्युशन घेऊन आले आहे. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे पाच असे ai tool ज्या तुमच्या ह्या सगळ्या प्रॉब्लेमवरती क्विकली सोल्युशन देईल. चला तर पटकन डिस्कस करूया ह्या ai टूलबद्दल. फर्स्ट ai tool आहे chat G P T. Chat G P T हे एक असं सोफिस्टिकेटेड ai tool आहे जे तुम्हाला तुमच्या प्रत्येक क्वेश्चनचा आन्सर प्रोव्हाइड करून देईल, तुम्हाला नोट्स प्रिपेअर करून देईल. असा एखादा टॉपिक जो तुम्हाला समजत नाही आहे किंवा भरपूर असं कन्फ्युजन क्रिएट करत आहे, त्याला अगदी सिम्पल लँग्वेजमध्ये तुम्हाला एक्सप्लेन करून देईल. हा ai tool use करून तुम्ही तुमच्या नोट्स प्रिपेअर करू शकता, तुम्ही तुमचे असाइनमेंट्स क्लिअर करू शकता, अगेन तुम्ही तुमचे जे काही डिफिकल्टीज आहे ते क्लिअर करू शकता. सेकंड ai tool आहे ग्रामरली. हे एक इंग्लिश रायटिंगसाठी बेस्ट ai tool आहे. ai tool आपलं grammar mistake plus spelling errors correct करतं, प्लस प्रोफेशनल रायटिंग हे तुम्हाला प्रोव्हाइड करतं. सो आता असे रायटिंग किंवा मेल करेक्शनचं टेन्शन घ्यायचं नाही. थर्ड ai tool आहे क्विलबोट. हे ai tool तुम्हाला तुमच्या नोट्स प्रिपेअर करायसाठी प्लस तुमचे जे काही प्रोजेक्ट्स आहे ते प्रिपेअर करायसाठी भरपूर हेल्पफुल ठरतं. सो आता प्रोजेक्ट्स आणि नोट्सचं टेन्शन घ्यायचं नाही. Now the fourth A I tool आहे कॅनवा ai. हे तुम्हाला मॅजिक राईट प्रोव्हाइड करतं, प्लस टेक्स्ट टू इमेजला कन्वर्ट करते. यामध्ये फक्त तुम्हाला टेक्स्ट टाकायचं आहे आणि तुमचे जे काही थॉट आहे याला ते इमेजमध्ये कन्वर्ट करतं. सो ह्या ai टूलला तुम्ही तुमच्या notes, presentation and poster prepare करण्यासाठी यूज करू शकता आणि तेही अगदी फ्रीमध्ये. And the fifth A I tool आहे ओटर ai और नेशन ai. हे ai tool तुमचं जे काही व्हॉइस आहे त्याला कन्वर्ट करतं टेक्स्टमध्ये. जर तुम्हाला एखादा नोट्स प्रिपेअर करायचं आहे, त्यासाठी फक्त तुम्हाला जे काही तुमचं रेकॉर्डेड लेक्चर आहे त्यामध्ये अपलोड करायचं आहे आणि हे तुम्हाला तुमचे नोट्स प्रिपेअर करून देईल. सो आता मॅन्युअल रायटिंगचं टेन्शन तुमचं कमी झालेलं आहे. सो गाईज, ह्या पाच ai tool मधला तुमचा बेस्ट ai tool कोणता आहे मला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि चॅनलवरती फर्स्ट टाइम व्हिजिट करत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सो भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Till then, bye bye.